भावफुलांची भरुनी ओंजळ, कृतज्ञतेने माथा झुकवून, शब्द फुलांची गुंफुनी माळ, आठवणींचे भरुनी आभाळ. विश्वास आपुला ठरवू सार्थ, शुभाशीष तुमचे जाई न व्यर्थ, कर जोडोनी करतो याचन, सदैव राहो आम्हावर ध्यान, सदैव राहो आम्हावर ध्यान. ओम शांती शांती. मान्यवरांना विनंती, त्यांनी आसनस्थ व्हावे. यामध्ये समानता असणारी माणसे ही खरोखरच महात्मा आहे. आदरणीय पाटील सर व आदरणीय पाटीलबाई हे याचे मूर्तिमंत उदाहरण आहे. आदरणीय सर हे केवळ कुमुद मेमोरियल फंड संस्थेचे विश्वस्त, शाळेचे प्रथम मुख्याध्यापक, आदर्श राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक एवढी सरांची ओळख नाही, तर अनेक शाळांचे विश्वस्त, सामाजिक जाणीव असलेले क्रियाशील समाजसेवक, विद्यार्थ्यांबाबत अतीव प्रेम व जिव्हाळा असणारी कैवल्य मूर्ती म्हणजे आपले पाटील सर व समाजसेवेच्या या यज्ञात त्यांना अखंड साथ देणाऱ्या आपल्या आदरणीय पाटीलबाई. मानवी आयुष्य आनंदमयी व समाधानी बनवण्यासाठी गुरुकिल्ली म्हणजे कृतज्ञता. दिवसभरात आपण कितीतरी घटकांकडून कळत नकळत काही ना काही घेत असतोच, ती आपली गरज असते. अशा सर्वांप्रती आपण जाणीवपूर्वक कृतज्ञ राहायलाच हवे. कृतज्ञतेतून कृतार्थता लाभते अशी स्वामी विवेकानंद म्हणतात, ते खरेच आहे. मन कृतज्ञतेने ओतप्रोत भरून आल्यावरच आत्मिक समाधान, कृतार्थता लाभते. हा एक संस्कार आहे आणि तोच आम्हा शिक्षकांमधून समाजापर्यंत जावा, त्याचा प्रसार व्हावा व ते एक जीवन मूल्य बनावे, हाच सरांसारख्या पुण्यात्म्याच्या पुण्यस्मरण प्रसंगी कृतज्ञता दिन म्हणून चिरकाल आठवला जावा, हाच कुमुद मेमोरियल फंड संस्थेचा मानस आहे. हाच या कृतज्ञता दिन आयोजित करण्यामागचा उद्देश आहे.
गावाकडे जाताना मध्ये देश लागतो व या देशाचे आपण देणे लागतो. जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या आपल्या जीवन प्रवासात आपले समाजाप्रती ऋण जाणणे हे महत्वाचे आहे. येथे देश म्हणजे आपण राहतो तो समाज. सावरकरांनी स्वतः उच्चारल्याप्रमाणे क्रांती मार्गाने देशसेवा साकारली हे आपणा सर्वांना ज्ञात आहेच. याचप्रमाणे आदरणीय पाटील सर व पाटीलबाई यांनी तरुणपणी समाजसेवेचे हे व्रत घेऊन सर्वसामान्य आर्थिक दुर्बल घटकांचा विचार करून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी अलौकिक त्याग, श्रम व कामाप्रती निष्ठेतून आपल्या कुमुद विद्या मंदिरची स्थापना केली. त्या छोट्या रोपट्याचे उत्तरोत्तर प्रगती होऊन आता एका वटवृक्षात रूपांतर झालेले आपण पाहतो. यासाठी आपण नेहमीच आदरणीय सर व आदरणीय बाईंचे ऋणी.
घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना. आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना. सप्तसुरांचे दीप लावुनी, सप्तसुरांचे दीप लावुनी, उजळिले जीवना. घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना. तुमच्या चरणी विनम्र आम्ही, तुमच्या चरणी विनम्र आम्ही, दूर करी अज्ञाना. घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना. विश्वस्वरांचे आम्ही पाहतो, विश्वस्वरांचे आम्ही पाहतो, ही तुमची करुणा. घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना. कृपाछत्र तव शिरी असावे, कृपाछत्र तव शिरी असावे, चरणी तव प्रार्थना. घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना. अर्पण करीतो तुमच्या चरणी, अर्पण करीतो तुमच्या चरणी, ही गुरुवंदना. घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना, घ्यावी गुरुवंदना, गुरुवंदना, गुरुवंदना.
त्यांना माझा सस्नेह नमस्कार. सरांचा स्मृतिदिन खरं तर उद्या 8 डिसेंबर रोजी आहे, पण आपण सर्व आज सरांच्या आठवणींना उजाळा देत आहोत. सरांना आदरांजली वाहण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत. मी आपणा सर्वांनाच विनंती करेन की आपण 2 मिनिटं स्तब्ध बसून सरांप्रती आदरांजली वाहणार आहोत, सरांना आठवणार आहोत.
ओम शांती. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान शिक्षण महर्षी गुरुवर्य स्वर्गीय शरद नारायण पाटील सर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. गुरुवर्य पाटील सर, आमचे सर, राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक, कुमुद मेमोरियल फंड रजिस्टर ट्रस्टचे अध्यक्ष, कुमुद विद्या मंदिर मराठी माध्यमाचे पहिले मुख्याध्यापक, संस्कृत, मराठी, इंग्रजी या सर्व भाषांचे अध्यापक, भाषातज्ञ, कौमुदी परिवाराचे आधारस्तंभ, विद्यार्थी प्रिय शिक्षक, शिक्षण क्षेत्रातील सर्वांना सुपरिचित असे एक असामान्य व्यक्तिमत्व होते आणि ते आमचे सर. गुरुवार दिनांक 8 डिसेंबर 2022 रोजी अनपेक्षितपणे सरांनी आपल्या सर्वांचा निरोप घेतला. सरांचे देहस्वी अस्तित्व आपल्यामध्ये नाही हे वास्तव जरी आपण स्वीकारलं असलं तरी सरांची उणीव ही भासत राहतेच. सरांना जाऊन 2 वर्ष झाली यावर खरं तर आपला विश्वासच बसत नाहीये. अजूनही सर आपल्यात आहेत त्याचा वेळोवेळी आपल्याला प्रत्यय येतो. सरांची आठवण झाली नाही असा शाळेतील एकही दिवस जात नाही. मानखुर्द सारख्या परिसरात सामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाची उत्तम संधी उपलब्ध करून देण्यासाठी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सरांनी 1968 साली कुमुद विद्या मंदिर ही शाळा सुरू केली. त्यांनी लावलेल्या छोट्याशा रोपाचा आज वटवृक्ष झाला आहे. पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक विभाग मिळून आजपर्यंत कुमुद विद्या मंदिर या शाळेतून एकूण 43,067 विद्यार्थी दर्जेदार शिक्षण घेऊन समाजाचा एक चांगला घटक बनले आहेत. इतके विद्यार्थी केवळ आणि केवळ सरांमुळेच घडले आहेत. या विद्यार्थ्यांमध्ये मीही एक आहे याचा मला अभिमान वाटतो. सरांनी नेहमीच समाजसेवेचे व्रत अंगीकारले. समाजसेवेचे बांधून कंकण अर्पित केले अवघे जीवन, कष्टातून फुलवले हे विद्येचे वन. सर, तुमच्या निस्वार्थी सेवेस विनम्र अभिवादन. सरांनी आपल्यावर केलेले संस्कार, सरांचे कार्यकर्तृत्व, सरांच्या व्यक्तिमत्वाचा ठसा आपल्याला नेहमीच दीपस्तंभाप्रमाणे मार्ग दाखवत आहे, प्रेरणा देत आहे. आणि म्हणूनच सरांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सरांचा स्मृती दिन हा गतवर्षीपासून कृतज्ञता दिन म्हणून आयोजित करत आहोत. आजही आपण सरांप्रती आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी, सरांनी दिलेला शैक्षणिक वसा असाच चालू ठेवण्याचे वचन देण्यासाठी इथे जमलो आहोत. आपल्या कामाची निष्ठा, आपली सचोटी, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपण करत असलेले प्रयत्न, त्यामुळे होणारा नावलौकिक हीच आपण सरांप्रती व्यक्त केलेली आदरांजली आहे.
दरवर्षी कृतज्ञता दिनाच्या निमित्ताने कुमुद मेमोरियल फंड तर्फे सरांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व सरांना आदरांजली वाहण्यासाठी शैक्षणिक व्याख्यानाचे आयोजन करण्यात येणार आहे. आज सरांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त अशाच एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आजचा विषय आहे जीवनात अध्यात्म व मानसशास्त्राचे महत्व. या विषयावर आपण सर्वांशी संवाद साधण्यासाठी ज्या प्रमुख अतिथी आलेल्या आहेत त्या आहेत श्रीमती अनिता सुनील मोरे मॅडम. यांचा थोडक्यात परिचय करून देते. श्रीमती अनिता मोरे या जीवन विद्या मिशनच्या प्रसारक आहेत. सद्गुरू वामनराव पै यांच्या शिष्या. त्यांनी मराठी लिटरेचरमध्ये MA ही पदवी संपादन केली आहे. त्या सायकोलॉजिकल काउन्सिलर म्हणूनही काम करतात. शिवाय जय हिंद फाउंडेशन मुंबई ही जी शहीद सैनिकांच्या कुटुंबासाठी काम करणारी संस्था आहे, त्या संस्थेच्या त्या प्रमुख आहेत. ग्रामसिद्धी अभियान, संस्कार शिक्षण अभियान, युवा संस्कार केंद्र व बालसंस्कार केंद्र या सर्व अभ्यासक्रम समितीच्या त्या प्रमुख आहेत. शिवाय दीपस्तंभ व जय हिंद या दोन्ही मासिकाच्या त्या संपादिका आहेत. जीवन रंग ही त्यांची एकांकिका प्रकाशित झाली आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक नवनाट्य, पथनाट्य यांचं लेखन केलं आहे. ललित लेखन, कविता लेखनही केलं आहे. त्यांनी बऱ्याच नाटकांना दिग्दर्शनही केलेले आहे. अशा विविध गुणसंपन्न, अभ्यासू, हुशार आणि अनुभवी आजच्या पाहुण्या आहेत. अनिता मॅडम, मी आपले शब्द सुमनाने स्वागत करते आणि आपल्या येण्याचा आनंद व्यक्त करते. त्यांच्यासोबत त्यांच्या भगिनी श्रीमती स्मिता भोसले याही उपस्थित आहेत. मॅडम, आपलेही मनापासून स्वागत. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष कुमुद मेमोरियल फंड या संस्थेच्या आरंभापासूनच्या संस्थापक अध्यक्षा व विश्वस्ता, राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षिका, मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती मीना शरद पाटील बाई याही उपस्थित आहेत. बाई, आपले मी मनापासून स्वागत करते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे विश्वस्त आदरणीय श्री विलास कांबळे सर यांचेही मनपूर्वक स्वागत. संस्थेचे विश्वस्त आदरणीय श्री महादेव कोळी सर यांचेही मनापासून स्वागत करते. संस्थेचे विश्वस्त माननीय श्री आशुतोष शरद पाटील सर आपलेही मनापासून स्वागत. संस्थेच्या विश्वस्ता माध्यमिक विभागाच्या माजी मुख्याध्यापिका माननीय श्रीमती वंदना उटखेडे मॅडम आपलेही मनापासून स्वागत. तसेच संस्थेचे निमंत्रित सदस्य माननीय श्री महेंद्र भोईर सर, निमंत्रित सदस्य माननीय श्री परुळेकर सर, माननीय श्रीमती नंदाताई मणेरीकर यांचेही मनापासून स्वागत. सभागृहात उपस्थित असलेले संस्थेच्या विद्यासमितीचे सदस्य माननीय श्रीमती सुनीता कोळीबाई, माननीय श्रीमती अनुराधा बेडसेबाई, माननीय श्री झुपे सर आपलेही मनापासून स्वागत.
कुमुद विद्या मंदिर इंग्रजी माध्यमाच्या सुपरिटेंडंट माननीय श्रीमती शरयू ठाकूरबाई, आपलेही मनपूर्वक स्वागत. सरांच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमास काही निमंत्रितही इथे उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय पाटील सरांची नात कुमारी नुपूर उपस्थित आहे, तिचंही स्वागत. माजी विद्यार्थी सुनंद मणेरकर व त्यांच्या पत्नी श्रीमती रेखा मणेरकर यांचेही मनापासून स्वागत. माजी विद्यार्थी संघाचे कार्याध्यक्ष श्री सुदेश पानगावकर, आपलेही मनापासून मी स्वागत करते. इंग्रजी माध्यमाच्या माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती जाई जोशी मॅडम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती सविता वाघमोडेबाई, मराठी माध्यमाच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती रश्मी गायकवाडबाई, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका माननीय श्रीमती हेमा करंडवालबाई, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तसेच निमंत्रितामध्ये श्री व श्रीमती वाडीकर हे सुद्धा उपस्थित आहेत, आपलेही मनापासून स्वागत. सभागृहात उपस्थित असलेले इंग्रजी व मराठी माध्यमाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर, सहकारी या सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. पुन्हा एकदा सरांच्या पवित्र स्मृतीस आदरांजली वाहून इथेच थांबते.
त्यांचे सुपुत्र व संस्थेचे विश्वस्त आदरणीय आशुतोष पाटील सर. सर, आम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वात, तुमच्या वर्तनात, तुमच्या विचारात नेहमी आदरणीय पाटील सर व आदरणीय बाईंचा वारसा दिसतोच. माननीय आशुतोष पाटील सर हे प्रसार माध्यमात कार्यरत असून ते जय महाराष्ट्र या मीडिया चॅनलचे संपादक म्हणून कार्यरत आहेत. सरांना गेल्या वर्षी उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार देखील प्राप्त झाला होता. सर, आम्हाला तुम्ही आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहात म्हणून सार्थ अभिमान आहे. आज आम्हा सर्वांना तुमच्या सरांविषयीच्या आठवणी व भावना जाणून घेणे नक्कीच आवडेल. आपणास विनंती की आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
आदरणीय पाहुण्यांचं आणि आपल्या उपस्थितांचं स्वागत. बाबांचं स्मृती दिन आहे, पण सगळे शिक्षक आपण जमलाय, आठवण आपण बाबांची काढतो. तुम्ही व्यासपीठावरती हे जे मुद्दे मांडले ते अगदी सार्थ आहे. कर्मयोगी विद्यार्थी ते शिक्षक. कर्मयोगी कसे होते बाबा, छोट्या छोट्या आठवणी मी सांगू शकतो की आपल्या कामावर निष्ठा, जे काम कमिट करतात, ज्या माणसाला वेळ दिली असायची ती वेळ ते पाळायचे. कधीही त्यांनी स्वतः कितीही बिझी असले तरी दिलेली वेळ पाळली नाही असं व्हायचं नाही. आणि तोच संस्कार ते आमच्यावर कायम करायचे की जर एखाद्याला वेळ दिली तर ती वेळ तुम्ही पाळा.
एखाद्याच्या आयुष्यातली वेळ आपण पुन्हा आणू शकत नाही, त्यामुळे दुसऱ्याच्या वेळेला महत्व द्या. विद्यार्थी असो, पालक असो, शिक्षक असो, प्रत्येकाला दिलेली वेळ पाळणं एक त्यांचं एक शिस्तप्रिय जीवन होतं. रिटायर होण्याच्या आधी तर होतंच, पण रिटायर झाल्यानंतर देखील शाळेत जाण्याची एक त्यांची वेळ असायची. कधीही उठून कुठे गेले असं नसायचं. जेवणाची वेळ नसायची. घरी यायचे जेवून, आम्ही शाळेत राहायचो त्यामुळे घरी येऊन जेवून पुन्हा दुपारी विश्रांती करून ते शाळेत यायचे. दुसरी एक आठवण मला सांगावीशी वाटते, जी आपल्याला आता या काळात घ्यावीशी वाटते. लिखाणाचा फार आवड त्यांना, म्हणजे अगदी शेवटी शेवटीपर्यंत, अगदी शेवटचे एक दोन वर्ष असेल त्यांची सही थोडी हात टिफर बाहेर हाताला लागला, पण लिहायचं ते. आणि काय म्हणजे बाबा गेल्यानंतर आम्हाला सगळ्या संस्थेच्या प्रत्येकाला ही उणीव भासायला लागली की अरे महापालिकेला पत्र लिहायचंय, शिक्षण विभागाला पत्र लिहायचंय, तर या सगळ्या पत्राचं ड्राफ्टिंग बाबा करायचे. लिखाणाची आवड होती आणि मोजक्या शब्दात कमीत कमी आजही आपल्या रेकॉर्ड्समध्ये जुनी पत्र जेव्हा काढतात तेव्हा सगळे विश्वस्त आठवतात, अरे सरांचं लिहिलेलं पत्र बघा. सरांचं अक्षर पहिल्यापासून शेवटपर्यंत तसंच एक त्यांचं वेगळं वलन होतं. पण लिखाण करून त्यांनी स्वतःला एक कायम त्यांचं एक प्रवाही व्यक्तिमत्व आपण म्हणतो, त्याचं कारण त्यांचं लिखाण एक महत्वाचं होतं. आज हातात मोबाईल आल्यामुळे बरेच जण लिहित नाही, लिखाण कमी झाले. अर्थात शिक्षकांचं फळ्यावर लिखाण होतं, बाबांचं फळ्यावरचं लिखाण देखील जे असं होतं की लक्षात राहावं. विद्यार्थ्यांना, अनेक त्यांच्या माजी विद्यार्थ्यांना सरांचं फळ्यावरचं लिहिलेलं अजूनही आठवतं. आणि शिक्षकांना देखील म्हणजे असं सांगायचं शिक्षक की सरांचा तास होऊन गेल्यानंतर पुढचा तास ज्या शिक्षकाचा असायचा त्याला कधी कधी जीवावर यायचं की सरांनी लिहिलं ते फळ्यावरचं आपण पुसतोय. आपल्याकडे काही तेव्हाचे फोटो नाही, पण या साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या शिक्षकांसाठी निश्चितपणे अनुसरण. कर्तृत्वाचं उत्तुंग होतच, म्हणूनच आज आपण आठवण काढतोय. आपल्या बरोबर अनेक शिक्षक पालक आहेत, आपल्या व्यतिरिक्त इतर आजूबाजूच्या परिसरातल्या शाळांचे शिक्षक अजून आठवण काढतात. सरांचं व्यक्तिमत्व असं होतं की सरांनी माणसं जोडली. माणसं जोडली कशी जोडली? छोट्या छोट्या कृतीतून जोडली. अनेक विद्यार्थी बाबांना, एक तर बाबा त्यांचं नाव संपूर्ण नाव आठवायचं, प्रत्येक मुलाचं त्याचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव हे संपूर्ण पाठ. माझ्या मते 10,000 अधिक विद्यार्थी असतील त्यांची नाव पूर्ण नाव बाबांना पाठ होतं. हे केव्हा आलं? जेव्हा त्यांना मनापासून प्रेम होतं, तेव्हा. ते त्यांचं प्रेम कृत्रिम नव्हतं. हे मी त्यांचा मुलगा म्हणून मी निश्चित सांगतो, कधीही त्यांनी एक बाहेर एक, मी आता ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात मी पाहतो राजकारणी व्यक्तिमत्व तुमच्या समोर एक वेगळं बोलतात आणि तुमच्या पाठीमागे वेगळं बोलतात, मनापासून भाव नसतो. पण बाबांनी त्यांच्या मनापासून माणसं जोडली. शिक्षकांविषयी विद्यार्थ्यांविषयी वाटणारं प्रेम हे त्यांचं खरोखर होतं. अनेक विद्यार्थी लग्न असेल किंवा त्यांच्या घरातला काही आनंदाचा क्षण असेल तर बाबांना बोलवायचे. आणि बाबांचं वैशिष्ट्य असेल की जर लग्नाला बोलवलं तर ते मुहूर्तावर जायचे, ते रिसेप्शनला जायचे, त्यांना आवडायचं नाही. त्यांचं असं म्हणणं की लग्न हे आयुष्यातलं महत्वाचं क्षण आहे. आज आपल्याला ही छोटीशी गोष्ट आहे, पण अनेक जण रिसेप्शनचा वेळ बघतो, पण बाबा लग्नाचा मुहूर्त बघायचा.
आणि कुठेही असो, अगदी अंबरनाथ कल्याणपर्यंत जरी असेल, 2 तासाचा प्रवास असेल तरी त्यांना कधी शक्य नसताना देखील नाही मला बोलवले मी जातो, आणि अगदीच शक्य नसेल तर आदल्या दिवशी जाऊन त्यांना भेटून यायचं. त्या छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांनी माणसं जोडली आणि म्हणून हे कारण आहे की आज बाबांना सगळे बाबांची आठवण करतात. मानसशास्त्र जाणकार हा मुद्दा तुम्ही खरंच चांगला घेतला. मुलांचं मानसशास्त्र जाणायचं. एक काल आम्ही घरात विषय काढता काढता मला तुम्ही आठवण सांगत होती की रिझल्टच्या वेळेस बाबा फिरून विशेषतः नववीच्या शिक्षकांना सांगायचे. एक सामाजिक विषय असतो की जर नववीमध्ये मुलगी नापास झाली तर बऱ्याचदा त्या मुलींचं शिक्षण थांबतं आणि मग नंतर लवकर लग्न होतं. तर आठवणीने बाबा सांगायचं की नववीतल्या मुलींना तुम्ही शक्य असेल तेवढं पास करा, कारण की नववीत जाईल, पुढे जाईल, ऍटलीस्ट दहावीपर्यंत तरी बघेल. पण हा थॉट त्यांच्यामध्ये होता की नववीमध्ये मुलींना जर नापास केलं तर त्या मुलींचं शिक्षण थांबेल. एक आता किती आपण घोषणा पाहतो, मुलींची प्रश्न झाली, त्या घोषणा तेव्हा नव्हत्या, पण ह्या त्यांनी अंगीकारलं होतं आणि त्यांनी ते बघितलं होतं की हा सामाजिक प्रश्न. या निमित्ताने त्याची नववी दहावीचे शिक्षक माझ्यासमोर आहेत, म्हणून मला मुद्दाम सांगावं वाटतं की मुलींचं शिक्षण थांबू नये या विचारासाठी प्रत्यक्ष कृती त्यांनी केली. भिंतीवरती घोषणा लावणं किंवा नुसतं बोलणं, पोकळ बोलणं नव्हतं, ती कृती होती. आपण ज्या परिसरात राहतो देवनार गावात, बाबा गेले तेव्हा देवनार गावातले अनेक पालक, खूप पालकांची इथे रांग होती अंत्यदर्शन घेण्यासाठी. ती केवळ या शाळेचे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक गेले म्हणून नव्हते, तर ती व्यक्ती त्यांच्या मनात होती. मी एक छोटा किस्सा सांगेन. 2 आठवड्यापूर्वी याच सभागृहामध्ये देवनार गावातल्या काही जणांचे 50 जणांची मिटिंग बोलवली. तिथे एक बिल्डर येतोय, त्यांनी त्यांची घरं खाली करायला सांगितलेली आहेत आणि त्यांना इथे घर सोडून जायचं. आता त्यांना रिडेव्हलपमेंटसाठी माहूरला पाठवतात, माहूरला जायचं नाही त्यांना, आणि इथेच राहायचं. सामान्य साधी गोष्ट आहे की जिथे राहिलो आम्ही तिथेच राहू. ते सगळे पालक जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी त्यांच्याशी बोलताना त्यांचं बोलणं झालं आणि नंतर त्यांनी मलाही बोलवलं होतं. तर अजूनही 2 वर्ष झाली, अजूनही त्या सगळ्या पालकांच्या मनात नाही सरांची शाळा आहे ना, आपल्याला शाळेसाठी अप्रोच रोड द्यायचं ना, मग आपण इथे घर सोडू शकतो. एवढी मोठी गोष्ट आहे. तुम्ही तुमचं राहतं घर सगळं करून झालं, सगळ्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, ते घर सोडायला तयार नाही, पण शाळेसाठी आणि पाटील सरांची शाळा म्हटल्यानंतर ते करतात. 2 वर्षानंतर आज त्यांच्या मनात जरी भावना असेल तरी केवढी मोठी भावना की सरांसाठी, सरांनी आमच्यासाठी केलं. आणि खरी गोष्ट आहे, या परिसरामध्ये जे जुने इथे राहणारे त्यांना माहिती आहे की या परिसरात शाळा नव्हती. या परिसरातल्या मुला मुलींना दूर जायला लागायचं, गोवंडी किंवा चेंबूरला जायला लागायचं. जरी शाळा इथे आली नसती तर ही मुलं मुली, बऱ्याच मुलं मुलींची शाळा सातवीनंतर थांबली असती. एक पिढी, जवळजवळ 2 पिढ्या गेल्या आतापर्यंत. त्या मुलींची शाळा थांबली असती, लांब पाठवलं नसतं, इथली मुलं शिकली नसती. आज देवनार गावातली मुलं आपल्या शाळेत येतात. देवनार म्युनिसिपल कॉलनीसाठी आज आपली शाळा चांगली दर्जेदार शाळा शिक्षण देणारी आहे. मानखुर्द परिसरातील, आगरवाडी परिसरातील, या परिसरात शाळा नव्हती. ज्यावेळेस इथे आलो आपण 68 साली शाळेची स्थापना आणि जवळजवळ इथे 74-75 आलो नाही, 74-75 आपण इथे आलो. या एक शाळा काढली, काही पिढ्या इथे शिकल्या आणि जर नसती शाळा तर खरंच इकडचा खरंच जेन्युइन प्रॉब्लेम होता. मुलांना जोडलं, पालकांना जोडलं, परत सरांनी माणसं जोडली. कशी जोडली? केवळ बोलून नाही तर सामाजिक उपक्रम. शिक्षक, आज अनेक शिक्षक आपल्या शाळेतले गेलेले आमच्याशी वैयक्तिक संबंध ठेवून आहेत. सरांची आठवण करतात का? कारण तुम्ही येता इथे, पगार मिळतो तुम्हाला, निश्चित चांगले पगार आहे, शिक्षक येतो शाळेत, पण त्या पलीकडे जाऊन शिक्षकांना काही उद्बोधन करण्यासाठी काही उपक्रम लागतात. आपली शाळा जेवढे उपक्रम करते, तुम्ही माहिती घ्या, मुंबईतल्या अगदी कमी शाळा असतील ना जेवढे एवढे उपक्रम करतात. ते का झाले, एवढी माणसं का आली? कारण सरांनी त्यासाठी प्रयत्न केले. सरांनी स्वतः बाहेर जाऊन सरांची खूप माणसं जोडली. अनेक शाळेतले मुख्याध्यापक, म्हणजे आपल्या परिसरातले सोडाच, अख्ख्या मुंबईतले, महाराष्ट्रातले अनेक कमिट्यांवर सरांना घेतलं गेलं आणि सरांनी तिथे माणसं जोडली. ती माणसं त्यांच्या शाळेत बोलवायची आणि त्या शाळेतली माणसं आपल्या शाळेत यायची. महाराष्ट्रातले शिक्षण संचालक असतात, बाबा असेपर्यंत महाराष्ट्रात जेवढे शिक्षण संचालक झाले गेले, शिक्षण संचालक होते, हे आपल्या शाळेत यायचे, आपली शाळा बघायचे आणि बाहेर जाऊन सांगायचे. आता हे यश हे टीमवर्क आहे. आपल्या समोर बसलेले शिक्षक आहेत, रिटायर झालेले शिक्षक आहेत, या सगळ्यांची साथ तुम्हाला लागली, पण त्या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची सरांची वृत्ती होती. या शिक्षण संचालकांनी बाहेर जाऊन आपल्या शाळेविषयी जे अनेक जे आपले चांगले उपक्रम होते ते त्यांनी बाहेर जाऊन जेव्हा सांगायचे ते त्यांनाही वाटायचं. आणि मी बघितलेलं आहे की बाबा जेव्हा जायचे तेव्हा ते बोलून दाखवायचे की आम्हाला तुमच्या शाळेत यायचंय. म्हणजे बाबांनी केवळ स्वतःला मोठं करण्यासाठी झटले नाही, आपल्या शाळेसाठी. कुमुद विद्या मंदिर एवढ्या मोठ्या मुंबईत, देवनारमध्ये पण मेन रोडवर शाळा नाही, देवनार गावाजवळची आपली आतली शाळा आहे. का आपली शाळा लोकांपर्यंत पोहोचली? कारण त्या लोकांना बाबांनी इथे आणलं, त्या लोकांना इथे यावंसं वाटलं, त्या लोकांना इथे यावंसं वाटलं, कारण आपल्या शिक्षकांनी शाळेचा शैक्षणिक दर्जा चांगला ठेवला. आपली मुलं जी पुढे गेली, IAS IPS officer देखील या शाळेमध्ये घडवलेले आहेत, अनेक इंजिनियर आहेत. आता मध्ये जे नासाच्यासाठी जे उपग्रहासाठी एक मोठी कामगिरी बजावलेले एक शास्त्रज्ञ हे देखील आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. तर अनेक माजी विद्यार्थी शाळेने घडवले. ते का घडले? कारण आपल्या शाळेचं नाव चांगलं. माझी तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने एवढीच निश्चित विनंती राहील की आपण स्मृती दिन हा कृतज्ञता दिन म्हणून साजरा करतो. तुमच्या हातात एक पिढी घडवण्याचं सामर्थ्य आहे. इथे.
सर, तुमच्या सरांविषयीच्या आठवणी या आणि या आमच्यासाठी प्रेरणादायी आहेतच व तेवढ्याच अपीलिंग आहेत. आम्ही सरांचे विचार घेऊन पुढील पिढी अगदी उत्तम घडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.